विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्याने महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं या संदर्भात एक आढावा आम्ही घेतला जवळपास साठ लाख हेक्टरचं सा नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं के चा के आहे ई वाय सीचे जे काही अट होती ती शिथिल करून ॲग्रिस्टॅक्चर रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे असाही निर्णय करण्यात आलेला आहे की आता पुढच्या दोन तीन दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारचं असेसमेंट घेता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना अधिकचा वेळ आपण दिलाय पुढच्या दोन तीन दिवसात ही सगळी माहिती पोहोचेल त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत असेल जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता करायची मदत असेल विहिरींच्या संदर्भात करायची मदत असेल घरांच्या संदर्भातली मदत असेल तातडीची मदत जी आपण सुरू केली आहे त्या संदर्भातले निर्णय असतील वेगवेगळ्या वेग प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे दुसरं दुसरं मंत्रिमंडळाने हाही निर्णय घेतलेला आहे सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळ तर त्याला टंचाई म्हणतो आपण तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे त्यामुळे जी काही मागणी होती की त्यावेळेच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत किंवा ओला दुष्काळ जाहीर करायचा अर्थच तो असतो की त्या सवलती लागू करा तशा सगळ्या सवलती या लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे मी आज यापेक्षा अधिक सांगणार नाही कारण आता ही सगळी नुकसानाची आकडेवारी जमा होती ती पूर्ण जमा पुढच्या दोन तीन चार दिवसात होईल आणि जसं मी सांगितलं लवकरात लवकर पण कुठल्याही परिस्थितीत पुढच्या आठवड्याच्या आत पर आपल्याला या संदर्भातली जी काही मी शिंदेसाहेब आणि अजितदार आम्ही बसून या संदर्भातला निर्णय घेणार आहोत आणि संदर्भातली घोषणा आम्ही करू आज राज्याच्या मंत्रिमंडळाने आज अजून काही महत्वपूर्ण या ठिकाणी निर्णय केलेले आहेत ज्याच्यामध्ये राज्याची एक सर्वंकष कॅन्सर सेवा पॉलिसी कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर केअर पॉलिसी ही आपण तयार केलेली आहे या कॅन्सर केअर पॉलिसीच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना कॅन्सरचा उपचार हा उपलब्ध राहायला पाहिजे अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे याच्यामध्ये एल वन सेंटर एल टू सेंटर आणि एल थ्री सेंटर याचं जाळं आपण तयार करतो जेणेकरून कोणालाही कॅन्सरसारख्या या बिमारीची ट्रीटमेंट मिळण्याकरता त्यांच्या जिल्ह्यामध्येच जवळपास महत्त्वाच्या गोष्टी उपलब्ध असतील काहींना काही गोष्टीं करता एल टू सेंटरला काही ठिकाणी जावं लागेल पण याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कॅन्सर याचा जे काही रोगनिदान आणि त्याच्यावर उपचार आहेत त्याची सुलभता आणि त्याची कॉस्ट कमी करणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे हे देखील राज्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत आज राज्याने आपली जी सी सी पॉलिसी ही देखील या ठिकाणी मान्य केलेली आहे जी सी सी म्हणजे ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह सेंटर या ग्लो जी सी सीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येणार आहे आणि ही जी काही के गुंतवणूक येणार आहे ती गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आपण कॅप्चर करायची ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरमध्ये अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर मोठ्या प्रमाणात रोजगार देणारे सेंटर आहेत ज्या प्रकारे मागच्या काळामध्ये बी पी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात रोजगार दिला तसंच आता हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स जी सी सी रोजगार देणारे आहेत एक अपेक्षा अशी आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये जगातनं पाच हजार जीसीसी येणार आहेत आणि हा सगळा जो सीचा रिव्होल्युशन आहे हा महाराष्ट्रात कॅप्चर करण्याकरता ही पॉलिसी आपण तयार केली आहे आपल्याला अपेक्षित आहे की या पॉलिसीमुळे किमान हाय पेड जवळपास दोन टप्प्यांमध्ये पाच लाखापेक्षा जास्त रोजगार हे निर्मित होतील आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येऊन आपल्याला टॅक्सच्या रूपानं देखील हजारो कोटी रुपये यातनं प्राप्त होतील आणि म्हणून अशा प्रकारची कॉम्प्रिएन्सिव्ह पॉलिसी तयार करणारं हो। महाराष्ट्र हे पहिलं राज्य मी त्या दिवशीच सांगितलं पुन्हा पुन्हा तुम्ही तोच प्रश्न विचारता मी त्या दिवशीच सांगितलं की दिल्लीने पूर्ण मदत करायचा निर्णय केलेला आहे पण त्याकरता आपल्याला आपला जो काही प्रस्ताव आहे तो पाठवावा लागतो आणि आपला प्रस्ताव पाठवण्याकरता जोपर्यंत आपला डेटा सगळा कम्फाईल होत नाही तोपर्यंत आपला प्रस्ताव पाठवला जाऊ शकत नाही मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत सुरू केलेली आहे पुढेही ती करणार आहोत दिल्लीतनं तो पैसा आपल्याला रिएम्बर्समेंट मध्ये मिळतो आरोग्य किट देखील आम्ही देणार आहोत त्याच्यासोबत विशेषतः गहू तांदूळ डाळ आणि इतर बाकी अनेक महत्वाच्या वस्तू याचीही किट ही, ही आम्ही देणार आहोत जेणेकरून आता ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना पुढच्या महिना दोन महिने त्रास होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करतो मला असं वाटतं की या संदर्भात आता मी किती वेळा तेच ते थे तुम्हाला सांगायचं हे सगळं आल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही हे लक्षात घ्या की केंद्राला प्रस्ताव जाईल केंद्रातनं पैसे मिळतील पण त्याकरता आपण काही अडलेलं नाही आपण आपल्या निधीतनं ते पैसे देणं सुरू करणार आहोत आणि केंद्राकडनं ते रिएम्बर्स होईल त्यामुळे शेवटी केंद्राला आपल्याला एकदाच प्रस्ताव तो वारंवार पाठवता येत नाही त्यामुळे सगळे नुकसानीचे अंदाज आल्यानंतर जर प्रस्ताव पाठवला तर आपल्याला पैसे मिळतील काही गोष्टी अशाही निघतील की ज्या केंद्राच्या निकषातच बसणार नाहीत एनडीआरएफच्या निकषात बसणार नाहीत अशा कोई गोष्टी असतील उदाहरणादाखल विहीर खचून गेली तर एनडीआरएफच्या निकषात ती नाही पण त्याला आपण एनडीआरएफच्या निकषाच्या बाहेर जाऊन आपण पूर्णपणे मदत करू असा आपला निर्णय एकाच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे नोटीसच्या संदर्भात त्या ठिकाणी आणि त्याही नोटिसेस जुन्या त्या नोटिसेसचं आमच्या निदर्शनास आलाय तिथे बँकांना सांगितलंय सगळीकडे बँकांना अतिशय स्पष्ट निर्देश दिलेले आहेत कुठेही वसुली आम्ही करू देणार नाही त्यामुळे मंत्रिमंडळाची एक महत्वाची बैठक झाली होती राज्य मंत्रिमंडळाची बैठक आणि यामध्ये नुकसानीचा आढावा घेण्यात आलेला आहे साठ लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झाल्याची माहिती फडणवीसांनी दिलाय आणि केंद्राकडे या संदर्भातला प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे लवकरात लवकर ही मदत दिली जाईल असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे तर नुकसान झालेल्यांना लवकरात लवकर मदत देऊ आणखी काही महिने त्रास होईल असं होणार नाही असंही आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय प्रस्ताव पाठवल्याशिवाय केंद्राची मदत येणार नाही आपल्याला प्रस्ताव पाठवण्यासाठी नुकसानीचे आकडेही हवे आहेत असं फडणवीस म्हणाले तर शेतकऱ्यांच्या नुकसानीविषयी त्यांनी आढावा घेतलाय नुकसान झालेल्यांना दोन तीन महिने त्रास होणार नाही केंद्रातून नक्की पैसे मिळतील तोपर्यंत राज्य सरकार त्यांच्याकडे असणारा निधी वापरणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे